पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, श्री संत सद्गुरु निवृत्तीनाथ महाराज की जय. मागच्या कथेमध्ये आपण या पृथ्वी तलावर शिवलिंग केव्हा अवतीर्ण झाले होते याबाबत कथा पाहिली होती. शिवलिंग पृथ्वी तलावर स्थापन झाल्यानंतर ब्रह्मदेव आणि भगवान महाविष्णू नारायण हे दोघेही भगवान श्री शिवशंकर यांच्यासमोर नतमस्तक होऊन हात जोडून एकदम विनम्र भावाने, हे भगवान, आपणाला नमस्कार असो. हे संसार तारणहार, हे पाचमुखवाले बाबा, भगवान श्री शिवशंकर यांना पाच मुख आहेत. चारी दिशांना चार आणि एक मध्यभागी आहे. हे प्रभू, हे ईश्वर, आपणाला प्रणाम असो. हे गुरुदेव, हे शिवजी, आपण सकल आणि निष्कल असून हे भूतनाथ, आपणाला आमचा नमस्कार असो. अशी दोन्ही देवतांनी त्यांना विनंती केल्यानंतर भगवान बाबा भोलेनाथ एकदम अतिशय प्रसन्न होऊन दोन्ही देवतांना ओमकार मंत्र जप करण्यासाठी देऊन त्यांनी हा मंत्र भाग्यविधाता आणि सर्वांना ज्ञान देणारा असून जो कोणी मार्गशीर्ष महिन्यातल्या चतुर्दशीच्या दिवशी जपेल आणि त्यापेक्षा आद्रा सूर्यगती असताना जो कोणी या मंत्राचा ओमकार जप करेल तो जप एक वेळेस मंत्र जप केल्याच्या नंतर त्याचा जप एक करोड होईल असे भगवान श्री शिवशंकर यांनी आशीर्वाद देऊन अभिवचन देऊन जो कोणी माझे स्तंभ लिंगाचे सकाळ संध्याकाळ दर्शन घेईल त्याला एकदम अतिशय उत्तम फळ मिळाल्याशिवाय राहणार नाही. तसेच माझे शिवलिंग आणि जे माझी मूर्ती आहे या दोन्हींची पूजा करणे एकदम उत्तम आहे. शिवलिंगाची पूजा करत असताना ओंकार मंत्राचा जप कर-, करावयास पाहिजे आणि मूर्तीपूजन करत असताना शिवाय नमः या मंत्राचा जप करणं योग्य आहे. थोडक्यात सांगण्याचं तात्पर्य, आपण शिवलिंगाची पूजा करत असताना ओम नमः शिवाय असा जप करतो, परंतु भगवान श्री शिवशंकर यांचे असे म्हणणे आहे, त्यांनी या पुराणामध्ये ब्रह्मदेवाने भगवान महाविष्णू नारायण यांना उपदेश करताना माझ्या शिवलिंगाची पूजा करत असताना ओम या मंत्राचा जप करावयास पाहिजे आणि माझी मूर्ती पूजा करत असताना शिवाय नमः या मंत्राचा जप करावयास पाहिजे, अशी शिक्षा, असा उपदेश ब्रह्मदेव आणि भगवान महाविष्णू नारायण यांना देऊन भगवान बाबा भोलेनाथ श्री शिवशंकर हे आपल्या स्थानी निघून गेलेले आहेत. श्रोते हो, शिवलिंग स्थापन कोठे करावयास पाहिजे? सूतमुनी सांगतात, शिवलिंगाची स्थापना गंगादिक पवित्र नद्यांच्या काठावर केलेले अतिशय उत्तम. परंतु शिवलिंग स्थापन केल्याच्या नंतर त्याची नित्यनियमानं पूजा व्हायला पाहिजे. पृथ्वी, द्रव्य, जलमय किंवा तेजस अर्थात धातू याच्यापासून शिवलिंग बनवलेले अतिशय उत्तम. परंतु आपल्या घरामध्ये जर शिवलिंग बनवायचं असेल ते छोट्या स्वरूपामध्ये आणि ते चरलिंग असावया पाहिजे. परंतु मंदिरामध्ये जर आपणाला लिंग स्थापन करावयाचं असेल तर ती शिवलिंगाची मूर्ती मोठी असावयास पाहिजे. आणि ते स्थापन करत असताना भगवान श्री शिवशंकर यांची लिंगाकृती मूर्ती आपण जशी सिंहासनावर स्थापित करतो त्या पद्धतीने करणे योग्य आहे. ती मूर्ती स्थापन करून यथोपचार परमादराने पूजा करून वस्त्र, गंध, धूप, पुष्प, दीप, तांबूल, नैवेद्य, अर्घ्य, तर्पण अर्पण करून अगर कोणी भगवान श्री शिवशंकर यांना नमस्कार करतो त्याला नक्कीच शिवपदाची प्राप्ती झाल्याशिवाय राहणार नाही. स्थापन केलेले लिंग किंवा बनवलेली मूर्ती ऋषीमुनींनी स्थापित केलेली असो किंवा अति स्वयंभू असो, सर्वांची पूजा करण्याचा विधी एकच आहे. जो कोणी भगवान श्री शिवशंकर यांच्या लिंगाचे रोज दर्शन करील, सकाळ संध्याकाळ त्रिकाल संध्या करील, त्यास नक्कीच शिवलोक प्राप्त झाल्याशिवाय राहणार नाही, असे भगवान श्री शिवशंकर यांनी या पुराणामध्ये नमूद केले असून त्यांची पूजा करत असताना जो कोणी भगवान श्री शिवशंकर यांच्यावर कनेरीचं फूल, गोड, तूप, भस्म आणि अन्न अगर जशी आपली इच्छा असेल त्याप्रमाणे पूजा करावयास पाहिजे. तसे आपण नेहमी करत राहिल्यानंतर भगवान श्री शिवशंकर आपल्यावर नक्कीच प्रसन्न झाल्याशिवाय राहणार नाही आणि आपल्याला शिवलोक गती मिळाल्याशिवाय नक्कीच राहणार नाही, असे सूत ऋषीमुनींना गंगा यमुना सरस्वती या प्रयागराज तीर्थक्षेत्रावर उपदेश करत होते. जो कोणी आपल्या श्रद्धेने शिवभक्त शिवलिंगाचे दान करील त्याला महान प्राप्ती होईल, असे सूत मुनींनी प्रयागराज क्षेत्री जमलेल्या ऋषी मुनींना उपदेश करत असताना सांगितलेले आहे. यानंतरचा भाग आपण पुढील भागामध्ये पाहू. हरि ओम तत्सत. ओम नमः शिवाय. ओम.